काय सांगितलं प्रीतमला?
मी दिवसभर भांडी ठेवतो आणि मग तुला रात्री घासायला लावतोय. तू हेच घालणार आहेस गणेश, माझ्यावर प्रेम असलं तर तू हेच घालणार आहेस. असता तर तुला आता घरात बोलवलं असतं त्याला. काठी काढी ना.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कालचा ब्लॉग सगळ्यांनी बघितला असेल, त्यामुळे सगळ्यांना माहीत असेल की पूनम काल रात्रीच माहेरी गेल्या. थोड्या वेळासाठी का होईना घर जरा सामसूम वाटायला लागले. थोडा वेळ यासाठी म्हणतोय की पूनम 4 वाजता आज येणार आहे घरी आणि पहिल्यांदा तिने जाताना घर एकदम टकाटक करून गेल्या, एकदम फरशी बिरशी पुसून ते गेल्या. कारण यावेळेस तिला माहिती आहे की हे माझं काम आहे, हे पसारा करण्याचं माझं काम आहे, पण तिने घर व्यवस्थित टकाटक केल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हां, हे इथं टाकायचं आता आल्यावर मी ते व्यवस्थित नीट करतो. दुसरी गोष्ट म्हणजे तिला माहीत आहे कामाचा लोड आहे मला, म्हणून ती सगळं आवरून गेल्या बिचारी. पण <laughs> पहिल्यांदा केल्या, आवरून गेल्या, त्यामुळे जरा भारी वाटायला लागले. <laughs> नाहीतर दरवेळेस काय करते, आला फोन पळते, सगळं मलाच करावं लागतं, सगळं व्यवस्थित घर टाकाटक ठेवायला लागतं. असू दे, लय मोठं बोललोय मी. तर जस्टच फोन आला होता की चुटकी त्यांच्याबरोबर गावाला चालल्या, त्यामुळे तिला घेता येणार नाही, डायरेक्ट आपण आता स्कूललाच जायचं.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आज मी शाळा चुकवून आलेलो आहे आणि हे माझ्या प्लॅनमध्ये नव्हतं की असं इथे नवीन गावात येणं, पण मी खूप बोर होतीये आणि मागं लागून आलोय. मामानं परमिशन दिली म्हणून आलो. आणि ही बघा आमची मम्मी
शाळा चुकवून आल्या. शाळा का चुकून आल्यास? मागं लागून तोंड एवढं एवढं केल्यावर लगेच मग मामा म्हणला चल, मग लगेच गाडीत बसली. काय का नाही, नुसतं फिरायला पाहिजे, शाळा चुकवायला पाहिजे.
त्या बस्तीचा कट्टा बसवलाय इथे, बस्तीचा
कमान कमान करायला, कमान कमान करायला.
कट्टा आहे, कट्टा. अगं कट्टा करायला,
कट्टा नाही पिल्ला, ते वाढवाल्यात, ते छोटा आहे ना, एंट्री करायची.
हा मग कट्टाच करायला लागतो.
माझी चिमणी ती
तिथे बसवतात, काय बसवतात सांग फायनली.
कमान करायला म्हणजे हे मोठं कर.
हा कमान करायला लागल्यात. हा
हा,
आणि एवढा सुंदर वाडा मी पहिल्यांदा बघत आहे.
अशी पिला जुनं घर आहे अशी असायची,
हा
वाडा टाईप.
आणि बाबाला सोडून आलोय, मला करमना झालंय, एवढं बोर झालंय काही सांगूच नाही. बस.
तर जाता जाता वशीच्या मंदिरात आलेलो आहे, इथलं पण दर्शन घेतलेलं आहे. इथं स्वयंभू पार्श्वनाथांचं मंदिर आहे. सो इथलं पण आता दर्शन झालेलं आहे. मम्मीनं पिशवी पण विसरलेली आहे. <laughs> आमची मम्मी जिथं चालली तर काय ना काय तर विसरत असते. <laughs> श्रवण बेळगोला एक पिशवी आम्ही विसरून आलोय, असंच दान करून आलोय आम्ही. <laughs> बाहुबलीत नाही कुठं ग मम्मी? ह्याला नाही नाही आपलं हे कुठलं सौंदतीला. सौंदतीला मम्मीनं मला विसरून आलती सांगा. सौंदतीलाच एवढे जबरदस्त आमची मम्मी आहे,
आमच्या मम्मीसारखं कोण नाही, आमच्या मम्मीसारखं कोण नसतं.
नाद करायचा नाही मम्मीचा, कोणच नाही मम्मी सारखं.
मम्मी पुन्हा मम्मीसारखं.
हे मामा भाची बघा, कुठं दुकान दिसलं की शिरलेच. ते देवदेव कमी खरा यांचं पोटो बाधी लागतो यांना.
कसं
सापडते काय ना, जाऊन घेऊन या जावा आज जाऊन. मम्मीच्या वरची तिची सून आहे. पाण्याची बाटली घरात विसरून आल्या सांगा. सासवा सुना असाव्यात तर अशा.
अरे ते टाइमपास घेऊन.
परी टाइमपास करू नका, एक टाइमपास घेऊन या.
अरे चांदण्या ग
चांदण्या ग परी, चांदण्या घेऊन ये. सकाळी चांदण्या ज्या दिसतात त्या घेऊन ये.
घेऊन ये का? सगळ्यांना घेऊन ये की. रात्रीच्या आणू नको, सकाळच्या
परी सकाळच्या चांदण्या पाहिजेत, रात्रीच्या नकोत.
दिसतात. ते एकच दिवसात आहे कोणाचं कशा खात असते.
ती पिशवी कशाला दिलाय, ते भरूपर्यंत नाही का बसणार नाही. येताय का आजच्या दिवसात बाहेर? ए परी बास चला. तर आता मी मम्माला घरी सोडून परत येत आहे. मम्मा म्हणजे माझी आजी, तिला मी मम्मा म्हणते. तर तिला सोडून आता मी परत येत आहे. काय कर, हिला थोट्यांची लस्सी दिसली की ती काय अशी मागं लागते की तिला ती लस्सी दिल्याशिवाय ती शांतच बसत नाही.
तर मित्रांनो, हे आमचं पाठीमागचं बिर्याण आत्ताच घेऊन यांना आलेलो आहोत सासरहून. आणि सासरी गेल्या गेल्या बाय तरी पण बाई म्हणते अजून 5 मिनिटं थांबच आयला.
मग पिशव्या बांधायला वेळ लागतोय ना.
होय हा
तर आता आम्ही परत घरी चाललोय, कारण गणेश मला आता घ्यायला आला होता. आजीला वगैरे सोडलोय आम्ही मस्तपैकी आणि रिटर्न परत चालले मी घरी. आता संगीतला पण जायचं आहे, त्यामुळे जराशी गडबड पण आहे. त्यामुळे घरी गेल्यानंतर लगेच इकडं जायचं, जाण्यासाठी आवरायला लागेल. काय म्हणतोस गणेश?
होय बरोबर आहे,
काय
तुमचं सगळं बरोबर आहे.
असलंच पाहिजे. आणि
हा
होय की नाही? मम्माचं सगळं बरोबर असतंय का नाही?
मम्मा कधी काय चुकल्या? हा पिला मम्मा मम्मी पेपरात सुद्धा चुकले नाही एक्झाम मध्ये. जा की तिकडं, काय इथनच करणार आहे.
हा हा घेऊन येतो. किले द्या.
तू जाऊन उघडणार आहेस?
होय.
धर.
एवढं वज्जा पिशव्या माझ्या हातात आहेत खरं, एकान पण म्हणलं नाही पिशवी दे माझ्याकडे म्हणून.
होय काय? पुणे दे, पुणे पिशवी दे माझ्याकडे.
त्यात कुलूप काढायला पण मलाच लावलंय. कुलूप कडी असू दे आता, कडी काढ.
दे की, काढ की आता. आल्यास तर वर एवढं एवढ्या वज्जा म्हणून, एवढं वज्जा म्हणून आलं आणि कडी काढायचं होईना, मग कशाला बडबडायचं एवढं?
अरे हे टाईट आहे रे.
माहित आहे ना नवरा शेवटी कडीच काढतोय.
गणेश, एक 2 मिनिटं मला वेळ दे, मी जरा दमले पायऱ्या चढून, त्यानंतर तुझा फायरिंग करतो.
होय हा, तू आत गेलास ना पुणे, मी आता शहाण्यासारखं वागणार.
पब्लिक प्लेस मध्ये मी तुला काय करू शकत नाही माहिती आहे ना.
काय सांगितलं प्रीतमला?
मी दिवसभर भांडी ठेवतो आणि मग तुला रात्री घासायला लावतोय.
कधी सांगितलं?
हा मग प्रीतम काय म्हणालता?
ए तो भांडणं लावायलाय बाई.
सांगतोय मला सगळं गणेश असं म्हणतोय.
हो अरे हे कधी सांगितलं मी?
काय माहित?
गे बस, भांडणं लावतोय तो. तुझ्या भावाला काय काम नाही.
होय म्हणशील बिनशील.
लाडाचा भाऊ तुझा.
मग लाडातच आहे ते.
हा ते ड्रेस उचलून झाले का रे तुझे?
ओय फॉलो मी,
फॉलो मी इंस्टाग्रामवर करतो की फॉलो तुला?
फॉलो मी.
अरे बाप, अरे बापरे, हे काय करणार?
हे सगळं स्वच्छ करा पाहिजे. ये पसारा हमको दिखाना नहीं चाहिए.
पुणे, हे पुणे, पसारा घरात नव्हता, आता तो आलायस, ह्योच माझा पसारा आहे. आता घरात खरा पसारा होणार.
कसला बाद आहेस रे, कसला बाद आहेस,
हा तुझ्यासारखाच की.
कसला बाद आहेस.
बस बस, फाटल ते <laughs> फाटल.
मैं कैसी लग रही हूँ? मैं अच्छी लग रही हूँ ना?
बाबा, ओ बाबा,
स्वतःच चालू आहे ना तुझं? मस्त पुणे, तू ह्या जगातली सगळ्यात सुंदर,
ओ ते सोड, तुम्हाला स्वेटर दाखवू. तांब्या भरेल बाबा, बाबा तांब्या भरेल.
सगळ्यात सुंदर म्हस आहेस.
हा हा बाबा बरोबर बोलला, तांब्या नाही भरत आज.
Thank you, thank you, thank you. त्या मशीनला प्राऊड फील होत असत.
की तुझ्यापेक्षा त्या चांगल्या दिसतात म्हणून.
बरं तुझ्यासाठी मी स्वेटर घेऊन आलेली आहे.
Oh my God,
बाबा दाखवू.
देखो,
oh my God, oh
over ऍक्टिंगचे दुकान दाखव.
दाखव बघू. तिथंच बसले बघ त्यावर.
ठीक आहे, तुमचे स्वेटर,
हळूहळू फणी तुटत्या.
फणी तोडाय नाही काही?
तुमचे स्वेटर.
कशाला आणलंस फणी?
कशाला आणतात केळी, कशाला आणतात?
अरे फणी तुटल म्हणून मला वाटलं पूजाला बिजाला आणलंस.
ॲडिडास आहे हो.
अरे ह्यो कलर का आणलाय
एकच कलर होता आणि ह्याच्यापेक्षा बेकार कलर नाही, ते परत दिलं तर चालतंय त्याला.
मग? कशालाच घ्यायचं मग? घ्यायचंच नाही ना मग.
ह्याच्यापेक्षा बेकार कलर होता.
आता म्हणा की oh my God, oh my God,
मला कलर आवडत नाही.
घालून बघ आणि मग सांग मला.
अरे घालून काय, सरळ सरळ कळतंय
अरे घालून तर बघ.
ये मेरे लिए है क्या?
तुला चांगलं माहिती आहे, असले कलर आवडत नाही मला.
अरे पण कलरच नव्हतं तिथं.
मग घ्यायचंच नाही रे.
मग घरी घालायला काय प्रॉब्लेम आहे तुला थंडीचं?
अरे
चांगलं दिसतंय गणेश, काय वाईट दिसतंय?
अरे ही बघ की टोन, माझा टोन ह्याचा टोन मर्ज झाला काय?
अरे छान दिसतंय. इकडं बघू ना, बघू नकोस, सावलीत नको.
नाही बा, मला नाही आवडले.
मला आवडले.
नाही,
तू हेच घालणार आहेस गणेश.
मला नाही आवडलं.
माझ्यावर प्रेम असलं तर तू हेच घालणार आहेस.
असलं ब्लॅकमेल नाही करायचं.
नाही आहे का माझ्यावर प्रेम?
अरे पूनम,
हाय का नाही?
बाबा
बायकोना आणल्या बाबा.
ए ए चुटके, जा दूध आण जा, पळ लवकर पळ.
सायकल घेऊन जाणार आहे.
हो हो, मला माहितीच आहे, तुम्ही ते सायकल तुम्हाला लागतेच ते. जावा पटापटा जावा.
लवकर जाणे का आणि लवकर आणे.
लवकर जाने का और पटापटा आने का, जाओ.
मोबाईल दिली.
हमरे को अभी जाना है. तर आता आवरून चाललेलो आहे आम्ही आणि आज जरा चेंज म्हणून दूध पित आहोत आम्ही, कारण आज का चहाचा मूडच नाही आहे
आणि मॅडम चहा सोडणार आहेत, कारण त्यांचे ते डार्क सर्कल बहुतेक साखरमुळे व्हायला लागले जास्त.
असं मला वाटतंय, त्यामुळं
कारण आमचा चहा लय वेळा होतोय, एवढा होतोय की जवळजवळ 7-8 वेळा आमचा चहाच होते दिवसातून. त्यामुळं की दोघं पण म्हणलं की चहा, मॅडमच्या डोळ्याखाली सर्कल डार्क सर्कल व्हायल्यात आणि मी पूर्णच काळा पडालोय, त्यामुळे म्हटलं साखर,
सो तू नॅचरल ब्युटी आहेस रे.
त्यामुळे म्हटलं की साखरच आपण स्किप करूया. तरी पण मी दुधातून नकळत करून साखर घेतलो. <laughs>
घरात ये आता.
5 मिनिटं
अगं आम्ही चाललोय बरे आता, 6ला पोहोचायचं आम्हाला तिथं.
मग एक किल्ली दिली.
दूध पिणार आहेस का? दूध देऊ जरा?
पोट भरले माझं. चिप्स आहेत अजून.
चिप्स आहेत. एक 15 मिनिटं, 15 मिनिटानंतर घरी यायचं.
काय?
ए बघ, मामाला फोन लाव आणि सांग त्याला मी
तू मामाचा का विषय काढायलास?
7 वाजूपर्यंत मी खेळणार आहे म्हणून सांग त्याला.
तू मामाला
मग माझं ऐकत नाहीस, मग मी मामालाच सांगणार ना,
इथं आहे मामा.
म्हणून तर सांगणार.
ना.
आता तर तुला आता घरात बोलवलं असतं त्यानं. काठी काढी ना. हा,
बाय.
6ला बरोबर यायचं परी, नाहीतर तू आत्ताच ये घरी.
ना.
हा, मग 6ला ये.
अगं परे,
किती परी, किती मुडदारपणा करतेस ग, मुद्दाम करतेस काय? सायकल लावायची आणि आत्ताच्या तो वर यायचं. सायकल
येतो 6 वाजता.
ते पहिला प्रेमानं ऐकता येत नाही मग.
मित्रांनो, माझ्या बाबतीत हे असंच होतं. ही मला काहीतरी सांगते, मी नाही म्हणत असतो. मी ही चिडली की मग मी ऐकतो. मग ही म्हणते मला की पहिला प्रेमाने सांगत होतो की नाही तुला, मग ही प्रेमाने सांगावं म्हणून तर मी करत असतो.
हा, मग पहिल्यांदा प्रेमानं सांगतो त्याचं काय?
<laughs> तू जास्तच प्रेमाने सांगावं म्हणून करतो. <laughs> तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही, संगीतची एक प्रॅक्टिस आहे, ते प्रॅक्टिस आम्ही घ्यायला चाललोय आणि प्रॅक्टिस आहे जयसिंगपूरला. त्यामुळं होय.
जयसिंगपूरला?
मग तुला काय वाटलं?
मला वाटलं सांगलीत आहे.
चला मॅडम, मॅडम अजून झोपत आहेत. अजून माहेरी जाऊन आलेलं, अजून ते त्यातच आहेत त्या.
तर आता प्रॅक्टिस घेऊन आम्ही रिटर्न येत आहोत आणि आज मंगळवार असल्यामुळे त्यांनी माझी ओटीही भरली. अशी क्वचितच माणसं असतात. आणि हा ब्लॉग आपण इथेच संपूया. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलला अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा. पा पा पा.
पा पा पा.
पिल्लू झोपले आपले, नाहीतर म्हणलं असतं बघत राहा, <laughs> बघत राहा.
होय, मजेत राहा, बघत राहा.